क्या रे व्हिडिओ, क्या हाल आहे? बघा, आज तुम्ही कशासाठी क्लिक केलं? हां, माहिती ना? हां, बस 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 बस, परत सांगून देतो, सांगावं लागतं. inequality म्हणजे असमानता. भाऊ, कसं सॉल्व करायचं असतं, लोकांना खूप टेन्शन राहतं. मग आज मी तुम्हाला कसं शिकवेल, बड़े ही प्यार से, बड़े ही प्यार से प्यार बांट दूंगा तुम लोगों को भाई. भले ही किसी की गर्लफ्रेंड छोड़ के भाग गई है, भले ही तुम्हारी गर्लफ्रेंड भाग गई, मेरी गर्लफ्रेंड भाग गई, लेकिन मेरे दोस्त इस क्वेश्चन की गर्लफ्रेंड नहीं भागेगी. चला चला, आपल्याला हे शिकायचं आहे. बघा, असं काही विधान देतील, निष्कर्ष देतील, म्हणजे स्टेटमेंट देतील आणि काहीतरी काहीतरी निष्कर्ष देतील, टेन्शन घ्यायचं नाही. म्हणजे त्याच्यामध्ये काय देतील, आता तुमच्याच हृदयाचा दरवाजा हा आपल्याला यामध्ये चेक करायचा है. तो चलो बॉस, ये देखो, यहाँ पे मैं आपके लिए लगा देता हूँ ये वाला क्वेश्चन. मेरे दोस्त देखो, क्या मैं क्लियर दिख रहा हूँ? बड़े ही आसानी तरीके से चमक रहा हूँ मैं, मेरा चांद भी चमक रहा है. आओ मेरे दोस्त, और इसी चांद के साथ आज हम शुरू करने जा रहे हैं inequality. तो मेरे दोस्त बघा, आता लक्ष द्या, सगळ्यात इम्पॉर्टंट थॉट याच्यामध्ये, याला म्हणतात ग्रेटर दॅन, याला म्हणतात लेस दॅन, याला म्हणतात लेस दॅन, याला म्हणतात ग्रेटर दॅन इक्वल टू. काय म्हणतात त्याला? ग्रेटर दॅन इक्वल टू म्हणतात. ठीक आहे. याला म्हणतात लेस दॅन इक्वल टू, याला म्हणतात काय? Equal to. कळलं इथपर्यंत? काही प्रॉब्लेम आहे? नाही सर, नाही कळते. अरे रुको ना मेरे दोस्त, समझेगा ना भैया, काय को टेंशन लेता रे तू, मैं बता रहा हूँ तेरे को, टेंशन नहीं लेने का. आ जाओ मेरे दोस्त. बघा, याला म्हणतात कुठला सिम्बॉल? ग्रेटर दॅन. काय म्हणतात त्याला? Greater than. काय म्हणतात त्याला? Greater than. ठीक आहे, ठीक आहे, इसको मैं थोड़ा सा इधर निकालता हूँ. याला काय म्हणतात सर? याला म्हणतात सर ग्रेटर दॅन. काय म्हणतात? ग्रेटर. का सर? कारण की हा मोठा आहे. का सर? हा याला मोठा म्हणजे याला प्रायोरिटी सिम्बॉल म्हणतात मित्रा. काय म्हणतात त्याला? Priority symbol. आता हा मोठा सिम्बॉल आहे, येस सर. त्यानंतर बघा, त्यानंतर बघा हा कसा सिम्बॉल आहे सर? याला लेस दॅन म्हणतात. मोठा आहे का? नाही सर, लेस लेस आहे, कमी आहे सर, छोटा है सर, छोटा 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 मेंदू एवढा. भाई इधर नहीं मारने का, इधर क्या होता है, छोटा मेंदू होता है. चला मैं तेरे को बता रहा हूँ मैं कौन हूँ. हाँ मैं हूँ नाना, यहाँ पे ध्यान दे. हाँ नहीं गाऊंगा मैं गाना, अच्छा है. चलो देखो मेरे दोस्त, तो ये क्या है? ये लेस देन है. ये क्या है मेरे दोस्त? लेस देन है. हंसते खेलते गाते झूम मचाते गाना गाओ और भाई अपना लेक्चर जो है देखते जाओ. बघा आता याला काय म्हणतात? याला ग्रेटर दॅन लेस दॅन. त्यानंतर याला बार लावायचा. हा बार कुठला सर? हा बार का भाई ये बार पे नहीं, ये बहुत गंदी चीज है. इस, इस बार के चक्कर में सारे लोगों की समझ जाओ भाई, भावना समझो, मैं बोल नहीं सकता, मैं टीचर हूँ इधर, ठीक आहे. बघा म्हणजे सर याला म्हणतात ग्रेटर दॅन, याला म्हणतात सर लेस दॅन, म्हणजे ग्रेटर लेस आहे, मोठा आहे सर, छोटा आहे. त्यानंतर या सिम्बॉलच्या खाली एक बार लावला. परत सांगतो हा वाला बार नाही बरं का, याला डॅश बार म्हणतात. काय म्हणतात? डॅश बार म्हणतात. सर हा डॅश बार आहे म्हणून याला ग्रेटर दॅन इक्वल टू, हा इक्वल टूचा बार आहे, इक्वल टूचा डॅश आहे, इक्वल टूचा डॅश आहे.
ग्रेटर दॅन इक्वल टू. म्हणजे कधी कधी काय करतात, या सिम्बॉलला असं पण देतात किंवा मित्रांनो या सिम्बॉलला असं पण देतात. कळलं इथपर्यंत? लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, ठेवायचं काम आहे तुमचं. पुढे बघा, आता याचा सिम्बॉल, याचं नाव काय आहे? Greater than equal to, greater than equal to. कळलं मित्रांनो? याचं नाव काय आहे? Greater than equal to. याचं सिम्बॉल, या सिम्बॉलचं नाव काय आहे? Greater than equal to. काय नाव आहे? Greater than equal to. अरे sorry sorry sorry, less than equal to. क्या ग्रेटर ग्रेटर लग गया यार दिमाग में. हा, याचं नाव काय आहे? Less than equal to. Less छोटा आहे आणि खाली बार लागला म्हणजे less than equal to. Simple आहे, खतम कर दो आणि टेन्शन लेणे का नाही. पुढे बघा, असाही सिम्बॉल असंच देऊ शकतात. जर आलं कुठे तर समजून जायचं लेस दॅन आहे भाऊ, छोटा सिम्बॉल लागला इकडे तिकडे काय लागला, इक्वल टू लागला म्हणजे लेस दॅन, टेन्शन घ्यायचं नाही. Less than equal to, greater than, less than, greater than equal to आणि काय आहे हा लेस दॅन इक्वल टू. त्यानंतर शेवटी सगळ्यांचा फेवरेट असतो, याला इक्वल टू म्हणतात. काय म्हणतात त्याला? इक्वल टू म्हणतात. काय म्हणतात त्याला? Equal to. मग आता सर याला लक्षात कसं ठेवायचं? अरे काय ते लक्षात ठेवतो, लिहून घे डायरेक्ट, ठीक आहे, लिहून घे. आता याला ट्रिक कसं वापरायचं, कसं सॉल्व करायचं, सर ॲप्रोच सांगा. याच्यामध्ये एक गोष्ट जी सांगेल तेच लक्षात ठेवायचं. एक सांगू, एक झालं सांगून. अच्छा अभी देखो यहाँ पे हमें क्या चीज़ ध्यान देना है मेरे दोस्त. याला काय लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये फक्त काय लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये लक्षात ठेवायचं काय, ओपन गेट. फक्त लक्षात काय ठेवणार आपण, ओपन गेट. काय लक्षात ठेवणार, ओपन गेट लक्षात ठेवणार. काय लक्षात ठेवणार, ओपन गेट. म्हणजेच द्वार इसका कितना है, लंबा लंबा चौड़ा बड़ा है, म्हणजे याचा दरवाजा कसा आहे, मोठा आहे. म्हणजेच काय सर नाही कळलं? अरे रुको ना मेरे भाई, तुम्हारा दिल कैसा होता है. ये हा काय आहे, तुमच्या हृदयाचा दरवाजा. आणि तुमच्या हृदयाचा दरवाजा, अ भाऊ प्रेमाबद्दल नाही शिकवायचं बरं का, प्रेम भी आपल्याला कळत नाही. गर्लफ्रेंड भाग गई अपनी, चलो प्रेमाबद्दल आपल्याला कळत नाही. समझ में आया? चेहरा देखो, कौन प्यार करेगा, कोई नहीं करता. तुम जैसे स्टुडंट ही प्यार कर सकते, बस यही चाहिए और कुछ नहीं चाहिए. बघा लक्ष द्या, आता याला काय म्हणतात, तुमच्या हृदयाचा दरवाजा कसा असतो, मोठा असतो, बरोबर आहे ना? कसा असतो, मोठा असतो, म्हणून याला ओपन स्पेस म्हणतो, बरोबर आहे. कसा असतो, मोठा, बरोबर है ना. या फिर तुम अपने इसको क्या बोलो, ये तुम्हारे एक्स का बड़ा दिल है भाई, इसमें बहुत सारे दिल भरे हुए हैं, पार्ट ऑफ चूक. चलो भाई क्या था, जस्ट किडिंग कर रहा था, दिल पे नहीं लेना. फक्त लक्षात काय ठेवायचं, आपल्या हृदयाचा दरवाजा, तुमच्या हृदयाचा दरवाजा कसा आहे, मोठा. आपलं हृदय कसं असतं, मोठं असतं. आपण नेहमी सगळ्यांना हेल्प करत असतो, मग कसं असतं यार, अरे यार क्या दिल है इसका, कितना हेल्पिंग नेचर है इसका, बरोबर आहे की नाही. अशाच गोड बोले लोकांसोबत लांब राहायचं, लक्षात ठेवा. बघा आता हे कसे आहेत? तुमच्या हृदयाचा दरवाजा. आपला हृदयाचा दरवाजा मोठा असतो, संपला विषय. याला म्हण म्हणून काय म्हणतात? Open gate. मग सर जाहीर सी बात है, इसको क्या नाम दिया जाएगा? सर याला नाव देणं दिलं जाणार क्लोज गेट. काय नाव दिलं जाणार? क्लोज गेट, म्हणजे बंद दरवाजा. म्हणजे हे कोण असतील तुमचे? हे तुमचे रिलेटिव्ह लोक असतील. कोण असतील? हे रिलेटिव्ह लोक असतील. तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला, तुम्हाला काही हेल्प पाहिजे असेल, तुम्हाला कुठे काही पाहिजे असेल, किंवा तुम्ही सक्सेसच्या सीडीवर जात असाल, भाई के सीडी पे चल रहे हो, काय कुठे स्टेअरवर चाल चालले, पायऱ्यांवर चालले, तुमचे रिलेटिव्ह कधीच तुम्हाला सपोर्ट करायला येत नाही. येता का? नाही येत. म्हणजे त्यांचा हृदयाचा दरवाजा बंद आहे, क्लोज गेट आहे, क्लोज आहे, म्हणून यांच्याकडे कधी जायचं नाही. पोस्ट घ्यायचा, मग डायरेक्ट जायचं त्यांच्याकडे, दाखवायचं की भाई मैं आ गया, लो मैं आ गया. चला जाऊया, संपला विषय. पुढे फक्त लक्षात काय ठेवायचं आपल्याला, बस ओपन गेट, जास्त लक्षात ठेवायचं नाही. मग सर विचारलं मी याचा ओपन गेट कुठे? सर हा, कळलं कळलं इथपर्यंत? चला मग आता बघा याचा ओपन गेट कुठे आहे? इथे आहे. काय आहे इथे? ओपन गेट आहे, बरोबर आहे. याचा ओपन गेट इथे आहे, याचा ओपन गेट सर इथे आहे, लक्षात ठेवा. याचा ओपन गेट इथे आहे, बरोबर आहे. याचा ओपन गेट इथे आहे. मग सर इक्वल टूचं काय हो? इक्वल टूचं काय? इसको नाम दे दो मेरे भाई, आओ जाओ घर तुम्हारा. काय नाव देणार? आओ जाओ घर तुम्हारा. काय नाव देणार? आओ जाओ घर तुम्हारा. म्हणजेच काय बोलताय सर? बघा हा जो आहे तो इथून पण जाऊ शकतो, हा जो आहे तो इथून पण जाऊ शकतो. कळलं इथपर्यंत? ये था पहिला उदाहरण. आणि दुसरा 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 अर्थ याचा काय लागतो? इक्वल टू म्हणजे ए इक्वल टू बी जर मी म्हटलं, एच हा बी आहे, बीच हा ए आहे, एच हा बी आहे, बीच हा ए आहे. फॉर एक्झाम्पल जर एची व्हॅल्यू किती असेल? एक असेल, तर बीची व्हॅल्यू पण किती असणार? एकच असेल. का? कारण की एच हा बी आहे, बीच हा ए आहे. संपला विषय. बस यही तो याद रखना था क्या तुमच्या हृदयाचा दरवाजा कसा आहे? मोठा आहे, ओपन आहे. मग लक्षात काय ठेवणार? फक्त ओपन गेट. काय लक्षात ठेवणार? Open gate. बस भाई, that's it. यहाँ पे ये कहानी है दूध की तरह एकदम साफ. आओ बॉस, ये देखते हैं लेवल वन का क्वेश्चन. तो आज हम लेवल वन करेंगे, उसके बाद देखेंगे मेरी जान लेवल टू. पहले लेवल वन तो करो मेरे दोस्त, लेवल वन तो देखो. आता बघा असं काहीतरी स्टेटमेंट देतील, be serious be serious be serious. तो स्टेटमेंट बॉस आपको देंगे कुछ ऐसा. एवढे सिरियस नाही व्हायचे रे, एकदम हसत खेळत अभ्यास करा. बघा आता स्टेटमेंट काहीतरी देतील, पहिले नजर कुठे फिरवायचं, माझ्या हिशोबाने चला, परफेक्ट आन्सर निघेल, टेन्शन घ्यायचं नाही. पुढे बघा आता इथे स्टेटमेंट देतील, कन्क्लुजन देतील. ठीक आहे, हा केस पहिला आहे, लेवल पण लेवल फर्स्ट आहे. यामध्ये काय होतं आहे आता बघा, लक्ष द्या. यामध्ये होतं असं आहे की सगळे सिम्बॉल बघून घ्यायचं, कुठे ओपन गेट आहे, कुठे क्लोज गेट आहे. पहिल्या नंतर फिरवलं, पहिलं काम झालं. दुसरं काम आलं, इथं यायचं कन्क्लुजनवर.
ठीक आहे. पहिलं कन्क्लुजन बघा. आता पहिलं कन्क्लुजन काय म्हणतंय, पहिलं कन्क्लुजन पहिलं कन्क्लुजन जे म्हणतंय कुठून कुठे जायचे. आता कुठून कुठे जायचे ह्या शब्दावर जोर देतोय मी, कुठून कुठे जायचे याचा अर्थ मी काय शोधणार, ओपन गेट शोधणार. काय शोधणार, ओपन गेट. म्हणजे सर ओपन गेट सर इथे आहे का, याचा हा सिम्बॉल आहे ना सर, लेस देनचा सिम्बॉल आहे. मी तुम्हाला ग्रेटर दॅन लेस दॅन असं शिकवत नाही आहे, लक्षात ठेवा. मी असं शिकवणार नाही, मला माहिती आहे हे लेंदी प्रोसेस आहे. आपण डायरेक्ट शिकणार ओ हृदया का दरवाजा, ओ हृदया का दरवाजा तुम्हारा मेरा, समझ में आया, बडा दिल है बाई. तो आपल्या हृदयाचा दरवाजा ओपन आहे ना, म्हणून नेहमी काय चेक करायचं, म्हणून काय चेक करायचं नेहमी ओपन गेट. म्हणजे सर या सिम्बॉल असा असो असा असो असा असो असा असो असा असो, फक्त ओपन गेट चेक करायचं, कळलं? Yes sir. आता याचा ओपन गेट इथे आहे सर, याचा ओपन गेट कुठे आहे, जिथं मी पॉईंट दाखवतोय तिथे, बरोबर आहे. आता मला म्हणजे सांगायचा अर्थ काय की मला जायचं कुठून कुठे सर, मला एच पासून ए कडे जायचं, कळलं? जिथून ओपन गेट आहे मी तिथूनच जाणार ना, जिथून ओपन गेट आहे मी तिथूनच जाणार. म्हणजे समजा इथे माझा दरवाजा आहे मला आणि इथं पण माझा दरवाजा आहे, बरोबर आहे. मग मी असं कोपऱ्यात जाऊ शकतो का? नाही ना भाऊ, दरवाजा आहे उधर से तो जा सकता हूँ ना, कळतं की नाही? म्हणजे मला एच पासून एला जायचं आहे आणि तुम्ही म्हणणार की सर एच इथे ए इथे, याची डायरेक्शन इकडे त्याची डायरेक्शन इकडे, तुमचा भ्रम दूर करतो. एच पासून एला जायचं आहे आणि मी काय म्हणतोय की मला एच पासून एला जायचं आहे. अरे काही फरक पडतोय का? काही फरक पडतोय का? नाही. बघा बोलायचा अर्थ सेम आहे, डायरेक्शन चेंज झाली तरी की मला एच पासून एला जायचं आहे, एच पासून एला जायचं आहे, एच पासून एला जायचं आहे. बघा ना ओपन गेट आहे, ओपन गेट कुठे या साईडला फेकतंय, ओपन गेट कुठे फेकते या साईडला फेकतंय ना. बघा ना मित्रा, बघा ना माझ्या मित्रांनो, बघा ना बघा ना बघा ना, कळतंय का? एच पासून एला, एच पासून एला, अब क्या चाहिए मेरे दोस्त आपको, कळतंय? एच पासून ए, एच पासून ए, कळलं? असं नाही कळलं तर असं तरी लक्षात ठेवा, फक्त आपल्या हृदयाचा दरवाजा. आता बघा जाता का एच पासून एला? येस सर. बघा एच पासून एफला गेलो, गेट ओपन आहे, येस सर. एफ पासून आरला गेलो, गेट ओपन आहे, येस सर. आर पासून जीला गेलो, गेट ओपन आहे, येस सर. जी पासून एला गेलो सर, गेट ओपन आहे, काही प्रॉब्लेम नाही. इक्वल टू ना, इक्वल टूचा अर्थ काय, इथून पण येऊन जाऊ शकतो, इथून पण येऊन जाऊ शकतो, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सांगितलं आहे ना. पुढे बघा म्हणजे त्या फॉलो होतोय, झाला फॉलो, बस सिम्पल, हेच तर आहे. पुढे बघा आता एफ पासून एसला जायचे, एफ पासून एसला जायचे. बघा बरं एफ पासून एसला जाते का, एफ पासून एसला जाते का, बघा बरं एफ पासून एसला जाते का, बघा बरं एफ पासून आरला जाते, आर पासून जीला जाते, जी पासून एला जाते, ए पासून एसला जाते. तुम्ही काय करणार, लगेच टिक करणार, पण लगेच टिक करायचं नाही रे बाळा. याच्यामध्ये जर मी काही रूल सांगत असेल तर त्याच्यामध्ये थोड्याशा त्रुटी असतात. काय असतात त्रुटी म्हणजे काय सर, एवढं स्पष्ट मराठी बोलताय, अरे वो रुको, बघा आता रूल आपल्याला समजून घ्यावं लागेल. आता दुसरं बघा, पहिलं जर बरोबर येतच आहे पण दुसरं चुकून जाईल. सर कसं काय हो? आता रूल सांगतो तुम्हाला, रूल लक्षात ठेवा, रूल लक्षात ठेवा. रूल लक्षात ठेवलं की परफेक्ट सगळं लक्षात ठेवता येतं. Rule number one, rule number one लिहून घ्या माझ्या मित्रांनो. रूल नंबर वन जो आहे तो ग्रेटर दॅन लेस दॅन म्हणजे या सिम्बॉलसाठी आहे, बरोबर आहे? या सिम्बॉलसाठी आहे. कुठल्या सिम्बॉलसाठी आहे? या सिम्बॉलसाठी आहे, ग्रेटर दॅन आणि लेस दॅनसाठी. कळतंय मित्रा? कळतंय तुला इथपर्यंत? कळलं? याच्यासाठी आहे. आणि रूल नंबर जो टू आहे, जो रूल टू आहे, जो रूल टू आहे तो greater than equal to less than equal to, म्हणजे यापैकी काही पण लागू शकतो. आपल्याला याच्याशी घंटा फरक पडत नाही, आपल्याला फरक पडतो फक्त आपल्या हृदयाचा दरवाजा किती मोठा आहे ते, बस एवढंच लक्षात ठेवायचं. कळलं? आता रूल वन काय म्हणतं की मला आता या एक्झाम थ्रूच तुम्हाला सांगावं लागेल परत. बघा आता लक्ष द्या. आता एच एला काय म्हणतोय, एच एला काय म्हणतोय की मी तुझ्याकडे येईल, हे तर माहिती फॉलो झालं तुम्हाला. एच एला काय म्हणतोय, मी तुझ्याकडे येईल, पण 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 मी जिथून जिथपर्यंत येईल ना त्या तिथपर्यंत या सिम्बॉलने, ह्या म्हणजे हा फक्त फक्त हा हा जो स्पेशली सिम्बॉल आहे ना, हा जो स्पेशली सिम्बॉल आहे ना तो कुठेतरी एका ठिकाणी तरी पाहिजे. आता बघा, आता लक्ष द्या, एका ठिकाणी तरी पाहिजे म्हणजे ॲटलिस्ट वन सिम्बॉल पाहिजे. At least one symbol need, at least one symbol पाहिजे, ॲटलिस्ट एक तरी, एक कमीत कमी एक तरी सिम्बॉल पाहिजे. ॲटलिस्ट म्हणजे कमीत कमी एक तरी सिम्बॉल पाहिजे. आता बघा कुठून कुठे, एचपासून एफला गेलो, हा एक सिम्बॉल भेटला सर, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही सर, बरोबर आहे ना. एचपासून एफला गेलो, एफपासून आरला गेलो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, येस सर. आरपासून जीला गेलो, जीपासून एला गेलो, बरोबर आहे. आणि ह्या रूल, याचा रूल काय म्हणतो, याचा रूल काय म्हणतो की ॲटलिस्ट कमीत कमी एक तरी सिम्बॉल पाहिजे. पण तो कुठे भेटला सर? तो इथे भेटलेला आहे सर. तो कुठे कुठे भेटला सर? तो कुठे भेटला सर? तो इथे भेटला आणि सर तो इथे भेटला. म्हणजे सर फॉलो होतं, म्हणजे काय होतं सर, रूल आता काय होतं, फॉलो होतं. कळलं इथपर्यंत? आणि आपल्याला इथे किती किती सिम्बॉल मिळाले? दोन. पण मी काय म्हटलं की मला कमीत कमी किती पाहिजे? एक. हजार असेल तरी मला काय घंटा फरक पडतोय नाही तुम्हाला पडतोय, पण आपल्याला इथे किती किती पाहिजे? आपल्याला दोन पाहिजे. किती पाहिजे इथे? अरे सॉरी, एक पाहिजे, पण इथे किती मिळत आहे? दोन भेटत आहे. काही प्रॉब्लेम नाही, परफेक्ट फॉलो. आता rule number two, rule number two greater than equal to less than equal टूचा rule काय आहे? याचा रूल एकदम सिंपल आहे, लक्षात ठेवा. अपने दिमाग में बत्ती बना के डाल लो, ये अपने दिमाग में बत्ती बना के डाल लो, कुछ भी कर लो, कॉफ़ी बना के पी लो, लेकिन इसको फिट कर लो. काय? कारण की या इक्वल टूने कधीच साथ सोडली नाही पाहिजे. इक्वल टूने डायरेक्ट सिम्बॉलच लिहून देतो, इक्वल टूने साथ नाही सोडली पाहिजे. कळतंय मित्रांनो? नाही सोडली पाहिजे.
बस इक्वल टूने सात नाही सोडली पाहिजे, बरोबर आहे. आता बघा म्हणजेच काय म्हणतोय, एफ एसला काय म्हणतोय, एफ एसला काय म्हणतोय, एफ एसला काय म्हणतोय की मी तुझ्याकडे येईल. एफ एसला काय म्हणतोय की मी तुझ्याकडे येईल. या याच्या एफपासून एसला जाताना या इक्वल टूने याची सातने सोडली पाहिजे फक्त, कळलं. म्हणजे हा बॉयफ्रेंड हा गर्लफ्रेंड, इथून यांची सातने सोडली पाहिजे, बरोबर आहे. Yes sir. आता बघा एफपासून एसला जाऊ शकतो का आपण, एफपासून एसला जाऊ शकतो का? बघा असं सर, एफपासून आरला गेलो, बरोबर आहे, आरपासून जीला गेलो, बरोबर आहे. इथंच सर इक्वल टूने सात सोडून दिली सर, इथंच इक्वल टूने सात सोडून दिली. जरी ही इथून इथपर्यंत फॉलो होत असेल पण इथे बघा ना सर, इक्वल टूने काय केलेलं आहे, सात सोडून दिली सर. इथे इथे इक्वल टूने काय केली, सात सोडून दिलेली आहे, बरोबर आहे ना. इथे इक्वल टूने सात सोडून दिली आहे, मग पुढे जाऊन मी काय झक मारणार आहे का? नाही ना, मी कशाला चेक करू, झालं चुकलं ना सर मग, कळलं. म्हणजेच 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 काय सांगायचं तात्पर्य उद्देश काय आहे की एफपासून एसला जाताना इक्वल टू कंपल्सरी पाहिजे, सगळ्या ठिकाणी इक्वल टू कसं पाहिजे, कंपल्सरी. म्हणजेच फॉर एक्झाम्पल इथं इक्वल टू असता ना, इथे इक्वल टू, तर हे कंप्लीट फॉलो झालं असता. इक्वल टू असता ना इथे इक्वल टू, तर हा कंप्लीट फॉलो झाला असता. पण इथे इक्वल टूने इथे सात सोडून दिली ना, इथे पण इक्वल टू होता, इथे पण होता, पण इथे नाही आहे ना, म्हणून हा चुकला. बस एवढंच रूल आहे बस, और क्या चाहिए बोलो दोस्त. चला नोट करून घ्या किंवा स्क्रीनशॉट घेऊन टाका फास्टमध्ये. चला झालं. बघा दुसरा प्रश्न मित्रांनो, दुसरा प्रश्न बघा काय म्हणतंय. दुसरा प्रश्न बघा मित्रांनो, दुसरा प्रश्न. आता बघा डब्ल्यू पी पासून डब्ल्यूला जायचं, बरोबर आहे. पी पासून डब्ल्यू, पी सर पी इथे, डब्ल्यू इथे, बरोबर आहे ना. आता बोलायचा बघा डायरेक्शन कुठेही जाऊ द्या, आपल्याला ओपन गेटशी मतलब येणार आहे. मी तुम्हाला फॉरवर्ड बॅकवर्ड असं काही शिकवलं का नाही ना. आपण आपल्या हृदयाचा दरवाजा अर्थात ओपन गेट चेक करायचं, बस ओपन गेट चेक केलं बस तेवढंच करायचं. किंवा तुम्ही असंही करू शकता की मला कुठून पी पासून डब्ल्यू जायचं आहे, मी असंही लिहू शकतो ना की मला पी पासून डब्ल्यूला जायचं आहे, मला पी पासून डब्ल्यूला जायचं आहे, मला पी पासून कुठे जायचं आहे, डब्ल्यूला जायचं आहे, मला पी पासून कुठे जायचं आहे, डब्ल्यूला जायचं आहे. कळतंय? पी पासून कुठे जायचं आहे, डब्ल्यूला जायचं आहे. आता पी पासून मी डब्ल्यूला जाणार म्हणजे गेट ओपन आहे सर, गेट ओपन आहे म्हणूनच चेक केला ना मी, ओपन गेट आहे म्हणून चेक केला मी, गेट ओपन आहे, पी पासून डब्ल्यू जाणार. आता पी पासून आरला गेलो, गेट ओपन आहे, आर पासून एक्सला गेलो सर, गेट ओपन आहे, एक्स पासून डब्ल्यूला गेलो सर, गेट ओपन आहे, म्हणजेच मला आता काही प्रॉब्लेम नाही. आणि रूल माझा काय म्हणतो, याचा किंवा याचा रूल काय म्हणतो की ॲटलिस्ट वन तरी सिम्बॉल पाहिजे, ॲटलिस्ट वन तरी सिम्बॉल पाहिजे. पण कुठून, पी पासून डब्ल्यूपर्यंत जाताना त्यांच्या बेसमध्ये तेवढ्यापर्यंत काय काय पाहिजे मला, एक तरी सिम्बॉल पाहिजे पी पासून डब्ल्यू. आता तुम्हाला इथे भेटला, इथे पण भेटला, इथे पण भेटला, म्हणजे सर ऑब्व्हियसली परफेक्ट फॉलो आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे सर, काही प्रॉब्लेम नाही. कळलं इथपर्यंत? Yes sir.
काही प्रॉब्लेम आहे नाही. पुढे बघा आता, पुढे बघा सर, मला आता कुठ मला आता कुठून कुठे जायचं आहे सर? एक्सपासून व्हीकडे जायचं आहे. एक्सपासून कुठे जायचं आहे? व्हीकडे जायचं आहे. एक्सपासून सर व्हीकडे जायचं आहे. एक्सपासून कुठे जायचं सर? व्हीकडे जायचं आहे. सर एक्स इथे व्ही इथे, एक्स इथे व्ही इथे. आता एक्स इथे व्ही इथे. आज मी असंही लिहू शकतो ना याला, मी याला असं पण लिहू शकतो की मला कुठून कुठे जायचं आहे, मला कुठून कुठे जायचं आहे, एक्सपासून व्हीकडे जायचं आहे, बरोबर आहे ना. मी असंही लिहू शकतो, एक्सपासून व्हीकडे जायचं आहे, मी असंही लिहू शकतो, बरोबर आहे. आता मला डायरेक्शन कशी असो मला फरक पडत नाही, मला फरक पडतो फक्त ओपन गेटशी, फक्त फरक पडतो ओपन गेटशी. मग मी ओपन गेट चेक करणार, एक्सपासून व्हीला जाणार, एक्सपासून डब्ल्यूला गेलो, डब्ल्यूपासून व्हीला गेलो, ॲटलिस्ट एक तरी सिम्बॉल पाहिजे होता, तो मला भेटला. कुठे भेटला सर? एक्स आणि डब्ल्यूच्यामध्ये भेटला, म्हणजे परफेक्ट फॉलो झालं. अरे यही तो है भाई, और क्या चाहिए आपको. आओ और कुछ क्वेश्चन कराता हूँ आपको, ताकि आपकी अच्छी तरह से क्या हो जाए, प्रैक्टिस हो जाए. देखो मेरे दोस्त, समझ में आ रहा है क्या? प्रैक्टिस करो थोड़ा, अभी सॉल्व करो, इसका आंसर दो फटाक से कमेंट बॉक्स में डालो, जल्दी से आंसर डालो, डाल दो डाल दो डाल दो. बघा आता मला कुठून कुठे जायचं आहे, जेपासून बीला जायचं आहे. का सर मी हे असं का जायचं सर मला? कारण की सर गेट इथे ओपन आहे ना, जे जेकडे गेट ओपन आहे, म्हणून मी जेपासून कुठे जाणार, बीला. सर जे इथे बी इथे, जे इथे बी इथे. मग आता बघा सर मी जेपासून आरला जाऊ शकतो, जेपासून आरला जाऊ शकतो, पण सर बघा ना इथे बघा, इथे काय लागला, क्लोज गेट लागला. इथे काय लागला सर, इथे क्लोज गेट लागला सर. इथे काय लागला सर, क्लोज गेट क्लोज आहे ना, गेट क्लोज आहे. आठवा बरं, रिलेटिव्ह नातेवाईक बोललो होतो की नाही, गेट क्लोज आहे. मी ओपन गेटचा विचार करत होतो, मी चांगलं प्रेम द्यायचा प्रयत्न करत होतो, पण माझ्या वाकड्या शिरत होता. बरं ठीक आहे ठीक आहे, मग जाय गेलं तीन टाईम तू उडत, असंच बोलतो ना आपण. ओपन गेट म्हणजे क्लोज गेट दाखवलं ना त्याने, ओपन गेटवरून जरी आपण पुढे जात होतो, जेपासून बीला जायचं होतं ना, जे इथे बी इथे, मला इथून इथपर्यंत जायचं होतं, इथं झेडनी झक मारली, झेड बरोबर झक, यांनी बरोबर झक मारली, बरोबर आहे, त्यांनी झक मारली, आपल्याला सक्सेसमध्ये हेल्प केली नाही, आपल्याला तोंड दाख तोंड दाखवलं नाही, पाठ फिरवली, संपला विषय. बॅग दाखवला ना त्यांनी, बॅग दाखवला म्हणजे पुढे जाऊ शकतो का आपण? म्हणजे सांगायचा अर्थ काय की जेव्हा क्लोज गेट लागतो तेव्हा पुढे जाऊ शकतो का? नाही ना, नाही जाऊ शकत ना. भिंत लागली, भिंत तोडून जाणार का आता? नाही जाऊ शकत, चुकलं. म्हणजे जेपासून बी जाऊ शकतो का? नाही. का? कारण की ते क्लोज गेट लागलं आहे. पुढे बघा आता मला डीपासून आरला जायचं आहे, डीपासून आरला जाऊ शकतो का? डी इथे आर इथे, बघा डीपासून बीला गेलो, गेट ओपन आहे, यस सर. बीपासून झेडला जायचं सर, गेट ओपन आहे. झेडपासून आरला गेलो सर, गेट ओपन आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मला कमीत कमी एक तरी सिम्बॉल पाहिजे होता, हे सांगत होता मला हा, आणि तो मला डी डी आणि बीच्यामध्ये भेटला, बी आणि झेडच्यामध्ये भेटला, झेड आणि आरच्यामध्ये भेटला. म्हणजे ओनली सेकंड फॉलोज, म्हणजेच काय, ओनली सेकंड फॉलोज म्हणजे ओनली सेकंड कन्क्लुजन, म्हणजेच फक्त ऑप्शन काय येणार, बी. ऑप्शन काय येणार, बी. ऑप्शन काय येणार, बी. चला बरं, आओ मेरे दोस्त, ये चौथा वाला एग्जाम्पल देखो.
बघा बेसिक बेसिक पूर्ण क्लिअर करा, पूर्ण बेसिक क्लिअर करा म्हणजे सगळं काही तुम्हाला इझिली फॉलोअप घेता येईल त्या गोष्टीचा. आता बघा कुठून कुठे जायचं सर, सी पासून बीला जायचं आहे, बरोबर. आता मी हे चेक करतो का नाही, मला बघितलं बघितलं लगेच कळून जातं, बरोबर आहे. आता हा ओपन गेट आहे सर, हा कुठे, हा ओपन गेट आहे, सीकडे ओपन गेट आहे, मग ओपन गेट चेक करणार. पीचा ओपन गेट इथे आहे ना, इथे आपण चेक करणार, म्हणजे पी पासून ओ, म्हणजे आता आपण आधी काय चेक करू, सी पासून बीला जायचं आहे, मला कुठून कुठे जायचं आहे, सी पासून बीला जायचं आहे, बरोबर आहे. सी इथे बी इथे, सी इथे बी इथे. आता बघा कशी गफलत होणार. आता तुम्ही म्हणा सर सी इथे बी इथे, याची डायरेक्शन इकडे. बघा ना मी काय बोललो होतो तुम्हाला की मी सर सी पासून बीला जाऊ शकतो, सी पासून बी. अरे यार बोलायचा अर्थ बघा ना तुम्ही, डायरेक्शन जाऊ द्या, डायरेक्शन खड्ड्यात गेलं, आपल्याला बोलायचा अर्थ फार इम्पॉर्टंट आहे, कळत आहे, बोलायचा अर्थ फार इम्पॉर्टंट आहे आपल्याला. सी पासून बी, आता सी पासून बी, आता सी पासून एचला गेलो, बघा गेट ओपन आहे. इक्वल टू बद्दल काय बोललो तो, इथून पण येऊन जाऊ शकतो, इथून पण येऊन जाऊ शकतो, टेन्शन घ्यायचं नाही, कळलं इथपर्यंत. आता बघा सी पासून एचला गेलो, एच पासून सर ओला गेलो, बरोबर आहे, आणि ओ पासून सर कुठे गेलो, बीला. बघा इथे पण गेट ओपन होता, इथे पण गेट ओपन होता, पण मात्र सर तुमचा एक रूल होता तो आम्हाला आठवला सर, कोणता हो? याचा रूल आठवा. याचा रूल काय बोललो होतो की मला सी पासून बीला जाताना म्हणजे सी सी सीला बीकडे जायचे, पण त्याला कमीत कमी एक तरी सिम्बॉल पाहिजे. कुठून, एवढ्या याच्यामध्ये सी पासून बी मध्ये इथे कुठेतरी हा एक सिम्बॉल असा पाहिजे, सिम्पलवाला, ग्रेटर असेल तो, जो जो काही फॉलो करत असेल ओपन गेटच्या हिशोबाने, बरोबर आहे, ओपन गेटच्या हिशोबाने जो काही फॉलो करत असेल तो. पण तो आहे का सर इथे कुठे, कुठेच नाही आहे सर, चुकला, कुठेच नाही आहे ना तो, बघा ना कुठेच नाही आहे. सी पासून बीला जाताना कुठेही असा सिम्बॉल आहे का, कुठेही असा सिम्बॉल मिळत आहे का ओपन गेटवाला, नाही भेटत आहे सर, चुकलं. बघा सर पी पासून ओला जायचं आहे सर, ओपन गेट आहे ना सर पीकडे, पी पासून ओला सर, पी इथे ओ इथे. बघा सर इथे पहिलेच क्लोज गेट लागला, पीच्या इथेच क्लोज गेट लागला, बरोबर आहे. सी जैसा नाम वैसा काम, सी जैसा नाम वैसा काम. बघा आता पी पासून सीला जाऊ शकतो का नाही, क्लोज गेट लागला म्हणजे सर चुकलं, म्हणजे पुढे चेक करायचं का नाही, don't waste your time. चलो बॉस खत्म करो कहानी, आ गया. अब आप तो लोग आप लोग बहुत होशियार हो गए, अभी बहुत ज़्यादा होशियार हो गए. पुढे बघा मित्रांनो, पुढे बघा आता बघा के पासून व्हीला जायचं आहे. बघा के पासून व्ही का सर मी असं का बोललो, कारण मी ओपन गेट चेक केलं, ओपन गेटचा विचार केला, ओपन गेटचा विचार केला. आता बघा ओपन गेट सर के पासून व्हीला जायचं आहे सर, के इथे, के इथे आणि व्ही इथे, के इथे व्ही इथे. चला मी के पासून एला गेलो सर, काही प्रॉब्लेम नाही सर, के पासून एला गेलो, पण सर एसनी तर झक मारली, एसनी तर झक मारली का सर, इथे बघा ना काय आहे, इथे बघा क्लोज गेट आहे, इथे काय आहे क्लोज गेट आहे, इथे काय आहे क्लोज गेट आहे, इथे काय आहे क्लोज गेट आहे. मग पुढे जाऊ शकतो का नाही सर, चुकलं चुकलं, पुढे जेव्हा आपण जाऊ शकत नाही, क्लोज गेट जेव्हा लागून जातोय असा, तर पुढे जाऊ शकता का तुम्ही, नाही जाऊ शकत, कळलं इथपर्यंत.
पुढे बघा, डी पासून एला जायचं सर, डी पासून एला सर, डी इथे ए इथे, डी इथे ए इथे, आणि ॲटलिस्ट एक तरी सिम्बॉल असा पाहिजे तो, बरोबर आहे, बरोबर आहे. आता इथं क्लोज गेट आहे का? नाही, ओपन आपण चेक करतो. कुठून? डी पासून एला. बघा आता डी पासून एमला गेलो सर, गेट ओपन आहे. एम पासून केला गेलो सर, गेट ओपन आहे. के पासून एला गेलो, बरोबर आहे सर, परफेक्ट पोहोचलो आपण, म्हणजे फॉलो झाला. आणि सर ॲटलिस्ट एक तरी सिम्बॉल पाहिजे होता. याचा रूल काय म्हणतो की आपल्याला ॲटलिस्ट एक तरी सिम्बॉल पाहिजे. सर तो के आणि एमच्यामध्ये भेटला आणि ए आणि केच्यामध्ये भेटला, म्हणजे सर परफेक्ट फॉलो झालं. अरे क्या चाहिए और, बस यही तो है. चला यावर पुढे बघा, याच्या या केसमध्ये बघा आता काय होतं आहे, बघा बरं, बघा बरं काय आहे. इथं आयचा काही संबंध नाही, तो नंबर होता तो हा नंबर इथे आलाय. आता क्यू पासून कुठे जायचं आहे? डब्ल्यूकडे, सॉरी क्यू पासून कुठे जायचं आहे? सीकडे. सर कसं काय कळलं? सर गेट ओपन आहे ना सर, गेट ओपन आहे म्हणजे क्यू पासून सीकडे. सर क्यू इथे सी इथे, क्यू इथे सी इथे. बघा बरं, क्यू पासून एनला गेलो, गेट ओपन आहे. क्यू पासून एनला गेलो सर, गेट ओपन आहे. क्यू पासून एनला गेलो, गेट ओपन आहे. एन पासून एसला गेलो सर, गेट ओपन आहे. एस पासून एक्सला नाही जाऊ शकत. का का नाही जाऊ शकत सर? इथं बघा ना, गेट काय आहे? क्लोज आहे. गेट कसा आहे? क्लोज आहे. मग पुढे जाऊ शकतो का? नाही. जेव्हा गेट क्लोज आहे पुढे जाऊ शकत नाही, म्हणजेच चुकलं. हां, जर डायरेक्शन ही असते, डायरेक्शन ही असते तर आपण बरोबर सीपर्यंत पोहोचलो असतो, बरोबर आहे. पण ही डायरेक्शन नाही आहे ना, ही डायरेक्शन नाही आहे. मग आपल्याकडे डायरेक्शन क्लोजवाला आहे म्हणून क्लोज गेट आहे म्हणून फॉलो होत नाही. कळलं? पुढे बघा, एनपासून एक्सला जायचं आहे. एनपासून कुठे जायचं सर? एक्सला जायचं. बघा हा हा ओपन गेट आपण काय करतो? चेक करतो. ओपन गेट आपण काय करतो? चेक करतो, बरोबर आहे. एनपासून एक्सला जायचं आहे, बरोबर आहे. एनपासून कुठे जायचं आहे? एक्सला जायचं आहे, बरोबर आहे. सर एन इथे एक्स इथे, एन इथे एक्स इथे. बघा आता एनपासून एक्सला जायचं आहे आणि इक्वल टूने सातने सोडली पाहिजे, बरोबर आहे ना. हां, आता एनपासून एसला गेलो पण इथे एक्सनी काशी घातली, परत इथे एक्स आलाच, बरोबर आहे. जैसा नाम वैसा काम. एक्सनी काशी घातली, आपल्याला पाठ दाखवली आणि पळून गेला आपल्याला सोडून, बरोबर आहे ना, बरोबर आहे. जैसा नाम वैसा काम. आता इथं क्लोज गेट लागला तर पुढे जाऊ शकतो का? नाही, संपला विषय. कळलं मित्रांनो? कळलं नसेल कळलं तर डायरेक्ट कमेंट करा, कळलं असेल तरीही कमेंट करा. बॉस देखो जो है बड़े दिल से पढ़ाने की मैंने कोशिश की है, ठीक है. मैं मेरा पूरा हंड्रेड पर्सेंट द्यायचं मी काय करतो, ट्राय करतोय, बरोबर की नाही सर? तुम्हाला कळलं नसेल तर मला तुम्ही काय करा, कमेंट करा, मी तुम्हाला याचा सोल्युशन अजून काहीतरी वेगळं वेगळ्या वेने सांगायचं काय करेल, ट्राय करेल. पण एकदा दोनदा व्हिडिओ पाहिला की येऊन जातं, टेन्शन घ्यायचं नाही. यानंतर आपण लेवल टू बघणार, लेवल थ्री बघणार, असे तुम्हाला पाच ते सहा लेवल दिले की inequality मध्ये तुम्ही काय होणार, मास्टर होणार. चलो बॉस, टेंशन लेने का नहीं अभी, ठीक है. अभ्यास करा, प्रैक्टिस करा. चलो तो दोस्तों मिलते हैं नए वीडियो में नए अंदाज के साथ. बस जाते जाते क्या करो, चैनल को सब्सक्राइब करो. Thank you so much, जय हिंद, लव you, bye bye.